मरावे परी कीर्तिरूपे उरावे, आपल्या मानवाचा देह परोपकारी गोरगरीब विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी लावावा म्हणून कपूरलाल त्रिभुवनदास मेहता या चॅरिटेबल ट्रस्टने प्रत्यक्षात आदिवासी ग्रामीण भागात इमारत बांधून आपल्या दातृत्वाचे प्रवेशद्वार या गरीब विद्यार्थ्यांसाठी खुले केले आहे. ग्रामीण शिक्षण संस्था उमरोळी संचलित दिवंगत तुकाराम पाटील अनुदानित माध्यमिक आश्रमशाळा पडघे या शाळेत विद्यार्थ्यांसाठी भोजन कक्ष, प्रार्थना हॉलसाठी कैलासवासी कपूरलाल त्रिभुवनदास मेहता चॅरिटेबल ट्रस्ट अंधेरी पूर्व मार्फत भोजन कक्षाची इमारत बांधून संस्थेच्या ताब्यात देत लोकार्पण केलं आहे. या भोजन कक्ष प्रार्थना हॉलचे उद्घाटन 1 मार्च रोजी हरीशभाई मेहता, उमरोळी गावचे सरपंच, संस्थेचे अध्यक्ष प्रभाकर पाटील, अनिल तरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मेहता ट्रस्टचे रिटाबेन मेहता, हर्षित मेहता, श्वेता मेहता, सुरेंद्र मेहता, शार्दूल मेहता, अरुणभाई चितलिया, शोभाबेन चितलिया व इतर कपूरलाल त्रिभुवनदास मेहता चॅरिटेबल ट्रस्ट अंधेरी मुंबईचे पदाधिकारी तसेच ग्रामीण शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्रभाकर पाटील, कार्याध्यक्ष नितीन वझे, कोषाध्यक्ष किशोर तरे, सरचिटणीस भूषण पाटील, सहचिटणीस अरविंद पाटील, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष अनिल तरे, उपाध्यक्ष शांताराम बरड, सदस्य गिरीश राऊत, भास्कर घरत, हरेश्वर तरे, दिलीप घरत, प्रभाकर पाटील, सरपंच अनिल हाडळ, विश्वस्त श्रीमती दामिनी राऊत, संस्थेचे पदाधिकारी, संचालक आणि शाळेचे मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका व शिक्षक वर्ग उपस्थित होते. यावेळी अध्यक्ष, पदाधिकारी, विद्यार्थ्यांनी या सेवाभावी मेहता ट्रस्टचे आभार व्यक्त करत धन्यवाद दिले आहेत. विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी ही मदत खरोखरच कौतुकास्पद असून मेहता ट्रस्टचे जिल्ह्यात कौतुक होत आहे.